आता आपण जात आहोत जांभळांच्या शोधात. बघा मी आणि गुरु.
दुनियेतलं मोठ्यात सगळं आंबो.
केवढं मोठं आंबा होतो बघा. आता बघा, हो बघा, हो बघा बिटकी, हे बघा आमचा चव्हाटो ह्यो आणि हे आमचं नाटक होता. ही सगळी इकडे जत्रा भरता एवढी. आणि दोन तर आपण दहा रुपयाला आईस्क्रीम घेतला. काही काही येऊचं लागतं आता बघा. व्हिडिओ टाकू. बाजार जायचं लागतं तर हय हय थोडं स्लो जाता, पण वाईट जाता. नाव काय भाऊ तुझं?
स्वरा राजेश सावंत.
हा, ही आपल्याकडे आली आहे मुंबईची पोरगी. काकी आणि काका हे काम करतात बघा. आणि पावसाचे दिवस संध्याकाळ बघा आमच्याकडे कशी आहे. आता रे हे गुरु चाल.
हा
हा चल, लाईट गेली चल. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सोनं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आता आपण जात आहोत जांभळांच्या शोधात. बघा मी आणि गुरु. जांभळा खरं तीच माहिती नाही आता, पण जांभळांका जाऊचं असं म्हटलं आणि जाताव. ही पण एक जांभळण असा, जांभळा का लागली नाही ती का नंतरची लागत. आणि दुसरी ती शोधता. बघूया, शोध मोहीम चालू चालू असा आमची. बघूया कसा काय होता आता गुरु. हा तर बघूया. तो आता शेतीत शेती करायचं तकडे तकडे आता खाली
आंबो नागपूर.
<laughs> पिकलो पिकलो. ह्याची बिटकी त्या दिवशी पडलेली रे. खरं झाला तो. हे बघा, ही आमची जुनी वाट गणपती नेऊची हा, म्हणून गणपती बारीक बारीक बनायचे. ही बघा अशी वाटी असायची. आणि ग पावसाळ्यात त्याच्यापेक्षा जास्त बुळबुळीत वाट व्हायची, म्हणून गणपती तेव्हा ह्याच्यावरनं घेऊन जाय, डोक्यावरनं घेऊन जायचे. आणि आता आमचं काय रोड बनला त्याच्यामुळे गणपती आमचे मोठे मोठे बनाक लागले. आता ह्याच बघ कसं होतं बघा, ह्याच वाटेने घेऊन जायची आहे. हीच वाट रिटर्न येण्याची आणि जाण्याची. जांभळणीवर इलाव, पण त्या जांभळणी म्हणजे कायच नाही, म्हणजे कायच नाही. आमची मोहीम फस्त म्हणतात ना, मोहीम आमची हे झाली. होती ते जांभळा का गुडघ्या धरलेली होती जांभळं. आणि बघ खाली बघ पेरा. माझ्या मते आम्ही लेट इलाव. नाही नाही नाही, पेरा शाप पेरा
पावसामुळे
अजिबातच भेटली नाही आमका, म्हणजे आम्ही लेट इला वायच असं विषय आहे. कारण की हे बघा खाली बघा ना, जांभळाचे ह्या बघा थर बघा, ही जांभळा होती थरले होती पाच दहा दिवसापूर्वी तरी होती ती, पावसान झोडपल्या ना ते का, म्हणून हे असा. हा बघा, हे बघा खालून बघा. त्यामुळे आम्ही आमच्या जांभळीवर बरोबर येला, फक्त वाईज आम्ही चुकी केला, लेट येला.
अरे बाबा बा किती होती. पावसाने वाट लावल्या.
अरे माका याक दिसत नाही गडावरती.
अरे पावसाने पडली ती तर व
शे, आता मग बघूया पुढची आता जाता काय काय, नाही तर मग डायरेक्ट घरात. आम्ही ह्याच्याच जीवावर गेला, हिच्या जीवावर धरता रे ही मजबूत. माझ्या मते
काय किती वा
पावसान माती खऱ्या पडली ती.
गोईंग टू घराक लय झाला दुपारच्या काळात रिलाव भरपूर झाला आता चला.
तर काय खरा नाही. तर बघूया चला घरात जाऊया. बघा जांभळा बघा कसली होती.
देवा देवा भेटली नाही आमका.
आता
चला आता आपण जशी इलाव तशा उन्हात घराक जाऊया गप कडे कडेन. आंब्यांच्या आंबे पण नाहीत काही काढू.
सगळा पावसानं पडले दोन आंबे तुका देतो ये.
काय दोन आंबे तुका दिसले? ब ब आंबो बघा या एकच दिसले बघ, बारको एवढं. हां
बघ सगळ्यात मोठो जगात दुनियेतलं मोठ्यात सगळं आंबो.
केवढं मोठं आंबा होतो बघा. आता बघा आंबे पावसान लय पाडल्यान त्याच्यामुळे काय नाही. आहे
वर्षा खाऊन जाऊया ना.
होय जाऊया. इलाव तर काहीतरी खा खाऊया.
थोडं दगडा
फोड बघा ना, फोड बघूया कसं होतं. थांब मग दाखवूया. आणि असे पहिले फोडायचे, पहिले असं डीक काढायचं बघा, डीक जाता बघा, डीक काढल्यान सगळं बघा फोडतो तो.
घासायचं. आताशे आंबे एवढे कोरत
हम्म.
म्हणजे पावसात भेटतले खाऊक पिकतले. जय
आंबडा. चला आता आपण जाऊया घरात. वेळ झाला. हे बापे गुरुनी करायचे पहिले,
हम्म आता नाही
आता नाही कोण करत.
पडत बघ दिसत ना.
एका पड म्हणतो ते बघा, काय नाही. आणि हे असे दिसले ना तर मग समजायचे की लावलेले आहेत. आणि हे गेल्या वर्षी पड होते. आंबे ते का गाई गाई पळवला बघा, आंबो पडलो. आई ग धावला. हो बघा, हो बघा बिटकी, ही बघा, हे बघा आंबो. त्याका पळवला आम्ही. हो चांगला का माहिती नाही गुडघ्याला असो काय. तो आत्ता पडला ताजो. हे बघा मस्तपैकी असं ह्यो ताजो पडला. आम्ही पहिले बसायचे लॉकडाऊनमध्ये पबजी वबजी खेळा. हे आमचा स्टेज, आम्ही चौथो म्हणता, आता आम्ही चवाटो म्हणता का. आमचा चवाटो ह्यो. आणि हे आमचं नाटक होता. ही सगळी इकडे जत्रा भरता एवढी. आणि दोन तीन वापे असतात ते बसाक असतात तीन वापे. आणि इकडून अशी सगळी जत्रा भरता अशी अशी मस्तपैकी असं व्हिडिओ. आणि आमचं चौथं, आम्ही पहिले हय बसायचे वरती. आता त्यांनी मस्तपैकी सिमेंटचा करून करून केलेले घेतले नाही म्हणून त्यांनी तर असं लावून घेतलं नाही सिमेंटचं घातलं आहे म्हणून. हे बघा पहिली मातीच होती, आम्ही हयच बसायचं आणि पबजी खेळायचे लॉकडाऊनमध्ये. हाय नेटवर्क भारी येता एअरटेलला, जिओला पण, म्हणून आम्ही हय जायचे. वीस रुपयात आपल्याकडे आईस्क्रीम घेऊचं, आईस्क्रीम हे बघा, हे बघा पैसे पाचवाले पण आहेत ना.
हा, पाच वाली.
तर आपण दहा रुपयाला आईस्क्रीम घेतला लहानपणीची आठवण. हे बघा, पहिले दुसरे भेटायचे याचेवाले कोनवाले, आता हे भेटते डायरेक्ट कॅन्डी, दहा दहा रुपयाची कॅन्डी. आणि बघ गुरु वगैरे व्हिडिओ टाकता, खै खै येऊचं लागतं आता बघा व्हिडिओ टाकू. बाजारात जायचं लागतं तर हय हय थोडं स्लो जाता पण वाईट जाता. आता हे बघा बांध फोडतात, बांध सगळं बांध तोडून टाकूचो हा सकाळ नाही इथपर्यंत, होय ना हो. हे विराज साहेब आमचे, हे बघा सगळे बांध तोडून टाका, तो सगळं टाका तोडून पुढचं पण.
तेवढं
हे बघा ए विराज, <laughs> नाव काय भाऊ तुझं?
स्वरा राजेश सावंत.
हा, ही आपल्याकडे आली आहे मुंबईची पोरगी. हे बघा.
होय.
होय होय,
इला होय.
तू तू भाऊ पप्पा नव्हती माल.
एवढं गेला होय विचार का
ट्रॅक्टर आणून जा, ट्रॅक्टर अकडे संध्याकाळी.
बाबी बाबा
तुमका संध्याकाळचो पण व्हिडिओ दाखवता, ट्रॅक्टर आणले आणि तेवढ्यात तर मी असले तर.
बाबा बाबा.
गेट करू.
साफसफाई कर पटापट.
माका तुझ्या बनवतो पण तू विचार तुझं वेगळं.
पावसाची आम्ही ह्या करताव ताडपत्री वगैरे बांधून, कारण की झड आहे मालताकडे आणि सगळं पाणी होतं आमच्या पडयेत, म्हणून अकडे काका आणि काकी ह्या करतात बांधतात बघा. ताडपत्री बांधल्याने पत्रो पण लावला त्यांना, हे अजिबातच पाणी येणार नाही असं केलेला. मस्तपैकी आहे बघा, भारी असा मस्तपैकी झालेला. तर मग काकी आणि काका हे काम करतात बघा. आणि पावसाचे दिवस संध्याकाळ बघा आमच्याकडे कशी आहे. आमचं बोजो गुरुचं वगैरे गुरु आता निघतात, गुरु आणि कोमल. आणि बाबा काका खाता किती रे केळी खाशील? याक दे, याक याकच दे फक्त.
दिला नाही हा.
किती माका ती. हा चला चला. हा बघा मी केळा खातोय, गावठी केळी. नेता आता गुरुचो.
कागद आहे घरात. हम्म.
तुम्ही बसा, त्याला दाखवतोय.
नाही बघा,
वैता उघड.
चला चला
चौकात जावा पाय काय कुठे.
चला
असं आता असं.
हा जावा. गाडी सुटता
चला
तू ते बनून जात, ते बनून जात,
चला चला चला.
ते बनून जात तू बाई.
ती लय लेट होता गाडी.
लगुडी घाल.
पाणी पडतं
टायमर इली ना तरी येऊ, बाकीचे लेट येत रे.
नाही इला तरी पण लेट कधी होईल सांगता येत नाही कोणाला. चौकात जाऊ
पाऊस हा हो.
बंद ना, चौकात जाऊ, पाऊस पडला.
हा.
चला बाय बाय.
हा.
हा चल चल सावकाश जा.
चार्जर बिजर घेतलास ना?
चला लाईट पण गेली आमची.
काकात लक्ष ठेव.
लाईट लावा नंदो ना, दिसत नाही या.
वायगा बघा नाही त्या करशी.
हम्म, चला काटा रे हे गुरु चल.
हा हा चल, लाईट गेली सोड, चल जाऊन.
तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.